रामकृष्ण हरी. आपण आपलं जे हे चॅनलच्या माध्यमातून आपण जो हा ग्रंथ या ठिकाणी घेतलेला आहे, जो ग्रंथ मी असणारा या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिरामध्ये बसून आजान वृक्षाखाली तयार केलेला आहे, या ग्रंथाचे आपण दोन अध्याय या ठिकाणी पाठीमागे घेतलेले आहेत व आज असणारा आपला तिसरा अध्याय या ठिकाणी सुरू होत आहे, ज्याला आपण ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले असून या असणाऱ्या ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञान या अध्यायातून आपल्याला ज्ञानेश्वरीमधील या ठिकाणी ज्ञान थोड्याशा सोप्या रूपामध्ये देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तरी आपण या असणाऱ्या अध्यायाला या ठिकाणी सुरुवात करू. ब्रह्मज्ञानाचे भंडार ज्ञानेश्वरी ग्रंथ असून सर्वश्रेष्ठ ज्ञानाचा ठेवा असून अध्यात्म प्राप्तीचा मार्ग सामान्य मनुष्यास या चालू काळात सोप्या पद्धतीने करायचा असेल तर वेदिक काळानंतर पुन्हा पुराण काळानंतर वेदिक ज्ञानानंतर पुराण ज्ञान व नंतर अध्यात्म ज्ञानासाठी या कलियुगामध्ये भारत देशातील महाराष्ट्र भूमीमध्ये महान संत विष्णू अवतार परमेश्वरी अंश ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला व त्यांच्या ज्ञानेश्वरी या ईश्वरी ज्ञानाच्या महान ग्रंथामध्ये परमेश्वर प्राप्तीचा सोपा मार्ग व सरळ मार्ग आहे, जो एवढा सोपा आहे की लांबचा प्रवास करण्यासाठी ज्याप्रमाणे सद्यस्थितीत विमानाचा शोध लागलेला आहे व आपण मानव त्यात कमी वेळेत जास्त अंतराचा प्रवास करत असतो, त्याप्रमाणे मूळ अध्यात्माचे तत्व हे ज्ञानेश्वरी असून सामान्यातील सामान्य मनुष्य या ग्रंथाला विमानरूपी प्रवासाचे साधन बनवून कमी वेळेत आपला ईश्वर प्राप्तीपर्यंतचा प्रवास सुलभतेने आरामात व मजेशीर कुठलाही जास्त त्रास व ताण न होता करू शकतो. म्हणून आजच्या धावत्या युगामध्ये व आपल्यासारख्या सामान्य संसारिक मनुष्य या अल्प आयुष्यामध्ये आपण वेदांचा पूर्ण अभ्यास करू शकत नाही, पुराणाचा पूर्ण अभ्यास करू शकत नाही. म्हणून आध्यात्मिक अभ्यासासाठी आपणास ज्ञानेश्वरीचे पाठांतर व ज्ञान आत्मसात करून ते अंगीकारून त्याप्रमाणे वागून मोक्ष प्राप्त करणे सोपे आहे. ज्ञानेश्वरीमध्ये पूर्ण ईश्वर प्राप्तीचा मार्ग सगळ्यात प्रभावी व खूपच सोपा व कमी वेळेत पूर्ण होणार असल्यामुळे आपण सर्वांनी बाकी जरी अभ्यास नाही करता आला तरी ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा अभ्यास करणे खूपच गरजेचे आहे. ज्ञानेश्वरीच्या अभ्यासाने कमी वेळेत व थेट ईश्वर प्राप्तीच होते व ज्याच्या त्याच्या बुद्धिरूप व पुण्यारूप अभ्यासावर अवलंबून आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना ही ईश्वररूपी अवतारानेच करून ठेवलेली आहे व ती आणखी सोपी ही संत एकनाथ महाराजांनी करून गीता ज्ञान हे भावार्थ दीपिकेच्या ज्ञानेश्वरी रूपात आज आपणास सहजतेने उपलब्ध आहे. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अनेकोनेक संतांच्या प्रथम स्थानातील ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरीच्या एकेका ओळीवर अनेक प्रवचने आज आपण ऐकतो. या ज्ञानेश्वरीमध्ये प्रामुख्याने मोक्ष ज्ञान असून ज्यामध्ये कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांगयोग, भक्तियोग प्रमाणे 18 अध्याय असून परमेश्वर प्राप्तीचा जणू सोप्यात सोपा मार्ग आहे. ज्ञानेश्वरीचे एकूण 18 अध्याय ज्याप्रमाणे 18 पुराणाचे ज्ञान असून त्याप्रमाणे ज्ञानेश्वरीच्या 18 अध्यायांमध्ये अथांग असे ज्ञानाचे भांडार आहे.
ज्ञानेश्वरीचे महत्व हे मानवी जीवनात अनन्यसाधारण असून खूपच महत्वाचे आहे. प्रत्येक मानवासच या ज्ञानेश्वरीचा 25% का होईना अभ्यास होणे किंवा करणे गरजेचेच असून साधू संत या ग्रंथास प्रथम स्थानी व ईश्वर प्राप्तीचा सोपा मार्ग म्हणून आपापल्या परीने ते जनसामान्यांपर्यंत, सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचे ईश्वर रूपाने ईश्वर अंशाने कार्य करत आहेत व तेच या पृथ्वीवरील देव असून साधू संतांमुळेच कलियुगाची गती व पाप पुण्याचा समतोल राहून पुण्यावर होणाऱ्या पापाच्या प्रभावाला रोखण्याचे काम ते करत आहेत. आज या धावत्या युगामध्ये प्रत्येकाने थोडासा वेळातला वेळ काढून व प्रथम आपल्या कर्माला प्राधान्य देऊन नंतर मग अध्यात्माची गोडी निर्माण करून अध्यात्माच्या अभ्यासातील सर्वात सोपा मार्ग म्हणजे ज्ञानेश्वरीचे पारायण व पाठांतर करणे गरजेचे आहे. करुणी ज्ञानेश्वरी पारायण व्हाल परमेश्वरी लीन, होऊन परमेश्वरी लीन मिळे नारायण. ज्ञानेश्वरी पारायण वाचून मिळते ज्ञान, कळते पाप आणि पुण्य, व्हाल परमेश्वरात लीन. साधू संताचे सांगणे विश्व कल्याणाकारणे, ज्ञानेश्वरी अध्यात्माने तुटती लक्ष योनींचे फेरे. ज्ञानेश्वरी सर्वश्रेष्ठ होईल जीवनमुक्त, होऊन जीवनमुक्त व्हावे परब्रह्मात स्थित. चार वेदांचे हो ज्ञान, 18ही पुराणे त्यात, लिहुनी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर केला भक्ती मार्ग सुकर. ज्ञानेश्वरीचे हो मूळ महाभारत पुराण, व्यासमुनींचे हो ज्ञान गणरायाचे लिखाण. कुरुक्षेत्री भूमीवर पांडव कौरवांचे रण, गीतारूपी ब्रह्मज्ञान मिळे ज्ञानेश्वरीतून. ज्ञानेश्वरीचे ती मूळ आहे गीतारूपी ज्ञान, करणे अर्जुनास बोध स्वतः बोले नारायण. ग्रंथामध्ये प्रथम स्थान ज्ञानाचेही ब्रह्मज्ञान, ज्ञानेश्वरी पूर्ण ज्ञान करी सर्वांचे कल्याण. मानवास मिळण्या ज्ञान केली ज्ञानेश्वरी निर्माण, दिले ज्ञानेश्वरीतून पूर्ण ईश्वरी हो ज्ञान. ज्ञानेश्वरीचे सांगणे भक्ती मार्ग स्वीकारणे, मुखी नामस्मरणाने प्राप्त मोक्षास करणे. ज्ञानेश्वरीचे सार ब्रह्मज्ञानाचे भंडार, संत ज्ञानेश्वर विष्णुदेवाचे अवतार. ज्ञानेश्वरी ग्रंथ लिखाणात ज्ञानेश्वरीतील ज्ञान ईश्वरी ज्ञान असून विष्णू रूपाने ज्ञानेश्वरांनी सर्व मानव प्रजातीचा मोक्ष कल्याणाकरता ब्रह्मज्ञान रूपाने लिहून ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या माध्यमातून विश्व कल्याणासाठी हे लिखाण केलेले असून ज्यामध्ये 18 अध्याय असून एकापेक्षा एक ब्रह्मज्ञान संपन्न असे लिखाण आहे. आपण याचा जर थोडा अभ्यास बघितला तर ज्ञानेश्वरी ग्रंथामधील प्रथम अध्याय अर्जुन विषाद योग मध्ये असणाऱ्या स्वधर्मचरणाचा जर विचार केला तर कृष्ण रूपाने भगवंताने जो उपदेश अर्जुनाला केला व अर्जुन कुरुक्षेत्र भूमीवर हातबल होऊन कौरवांबरोबर युद्ध करण्यासाठी नकार देऊन कृष्णरूपी भगवंताला शरण गेला व ते युद्ध करावे की नाही प्रश्न विचारू लागला. अशा कुरुक्षेत्र युद्धभूमीवर ज्या ठिकाणी एकीकडे कौरव सैन्य व दुसरीकडे पांडव सैन्य व मधोमध अर्जुनाचा रथ व ज्या रथाचे सारथी साक्षात भगवंत विश्वव्यापक विश्वकर्ते कृष्ण अर्जुनाला उपदेश करतात, तो सांगतात की हे अर्जुना, तू क्षत्रिय असून तुझा धर्म क्षत्रिय आहे, ज्यात तू युद्धाचा स्वीकार केला नाहीस तर तुला पाप लागेल व तुझी निंदा सर्व जग, मग त्यामध्ये तुझे वैरी असणारे कौरव, तुझे स्वकीय ज्यामध्ये तुझे भाऊ व सर्व सैन्य तुझी निंदा करतील. म्हणून स्वहितासाठी उपदेशपर श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेशरूपी ज्ञान देतात व क्षत्रिय धर्माचा स्वीकार करायचे सांगतात. तरी पण अर्जुनाची स्थिती न बदलल्यामुळे अर्जुनाला उपदेश करतच राहतात व समजावून सांगतात की हे अर्जुना, स्वधर्म आचरणाशिवाय दुसरे काहीही कर्म नसून हे जग, हे विश्व, हे ब्रह्म अविनाशी आहे व आपण मात्र विनाशी आहोत. आपला नाश होणार असून या जगामध्ये आपण फक्त एक पात्र आहोत. हे जग आपल्या जन्मापूर्वी होते व आपल्या जन्मानंतर राहणारच आहे. त्यामुळे तू कोण व मी कोण, आपण कोण, तर या क्षणभंगुर या विश्वातील एक जणू मुंग्याच्या वारुळातील एक मुंगी याप्रमाणे परमेश्वराचे एक पेशीरूपी सूक्ष्मातील सूक्ष्म अंश असून आपले असे ठराविक असे काहीही स्थान नाही. हे अर्जुना, तू कोण होतास, कोण आहेस, केव्हापर्यंत राहणार व तू अर्जुन म्हणजे कोण हे ओळख व मग तू निर्णय घे. असे भगवंत अर्जुनाला सांगताना बोलतात की हे अर्जुना, तुला या काळामध्ये पांडवाचा बंधू म्हणून मीच जन्माला घातले आहे, तुझे पालन पोषण मीच केले आहे व सर्व करता मीच करणार, मीच असा मी सर्व व्यापक विश्वव्यापक असा सर्व जीवांना जन्म दिला ना पालनहार व मृत्यू देणारा मीच असून जे जे कर्म ज्या ज्या वेळेस समोर येईल ते करून घेणारा करता पण मीच असून तू फक्त अर्जुन रूपी पात्र आहेस व तुझा धर्म तुझे कर्तव्य तू करायलाच हवे. तुझे कर्तव्य आहे की तू आलेल्या युद्धाच्या प्रसंगी युद्ध करणे म्हणजे तू तुझ्या स्वधर्माचे पालन करणे, जे तुझ्या हिताचे व तुझ्यासाठी ज्याप्रमाणे एखादी पत्नी आपल्या पतीची सेवा करून मोक्ष प्राप्त करू शकते, एखादा शेतकरी उत्तम शेती करून मोक्ष प्राप्त करू शकतो, एखादा व्यापारी उत्तम व्यापार करून मोक्ष प्राप्त करू शकतो, त्याप्रमाणे प्रत्येकाने आपल्या आपल्या कर्माचा स्वीकार करून सत्यतेने प्रामाणिकपणे कर्म करणे म्हणजे स्वधर्माचरण असून स्वधर्माचे पालन केले तर मोक्ष प्राप्ती म्हणजे भगवंत प्राप्ती होऊ शकते. व या भगवंत प्राप्तीच्या मार्गात जर नामस्मरणाची जोड असेल तर हा रस्ता लवकर प्राप्त होतो. मोक्षाची प्राप्ती करण्यासाठी स्वधर्माचरण व भक्ती नामस्मरण हे मार्ग ज्याप्रमाणे अर्जुनाला भगवंत सांगतात त्याप्रमाणे तो उपदेश आपणास पण लागू होतो. या चालू युगामध्ये आपण आपले कर्म, मग कोणी शेतकरी असेल, कोणी व्यापारी असेल, कोणी नोकरी करत असेल, कोणी गृहिणी असतील, कोणी अनेक ठिकाणी आपापल्या कर्तव्यावर स्थावर असतील, त्यांनी ते आपापल्या कर्तव्यावर एकनिष्ठ सत्य प्रामाणिकपणे करून मुखामध्ये नामस्मरण ठेवले तर त्यांना सुद्धा मोक्षप्राप्ती लवकर प्राप्त होते हे निश्चित. त्यामुळे आपण जे काही आहोत व जे कार्य आपल्याला वाट्याला आलेले आहे ते स्वधर्माचरण असून मनामध्ये कुठलाही मोह न धरता किंवा त्याच्या फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणे उचित आहे. म्हणून ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायात कृष्ण रूपाने माऊली सांगतात, ज्याला सांख्ययोग संबोधले आहे, ज्यात भगवंत अर्जुनाला उपदेश करतात की तू मोहाचा त्याग करून स्थित प्रज्ञ होऊन युद्ध कर, कारण सर्व करता धरता करविता मीच असून मनामध्ये कुठलाही संभ्रम निर्माण होऊ देऊ नकोस. तू मारणारा व कौरव मरणारे असे नसून हे सर्व कालचक्र आहे व तू त्यातील एक सूक्ष्मरूपी देह आहेस, ज्याला चालता चालविता मी असून तू बरे काय वाईट काय याचा विचार न करता स्वधर्मच कर्म आहे म्हणून कार्य कर व युद्ध कर. युद्ध न केले तर तुझी अपकीर्ती होईल व तू पूर्ण कुळालाच या ठिकाणी डाग लावून घेशील. तू असणारी ही त्रिपुटी ज्याला मोह ममता आहे, माया आहे, हे सर्व सोडून दे व या मोहाचा त्याग केल्याने व स्वधर्माचरणाचे आचरण केल्याने तुझ्यामध्ये वैराग्य आपोआप उत्पन्न होऊन तुला आत्मज्ञान प्राप्त होऊन तू बुद्धियोगी होऊन तुझ्या अंतःकरण इच्छारहित होईल व तू स्थितप्रज्ञ होऊन समाधानी व शांत होशील, असा उपदेश श्रीकृष्ण अर्जुनाला करतात व स्वधर्मचरणाचे महत्व अर्जुनाला अनुसरून सर्व जगताला म्हणजे आपणास पण या दुसऱ्या अध्यायाच्या मार्फत करतात. पुढे अर्जुनाचे समाधान न होता अर्जुन आता आणखीनच दृढ संकल्पी होऊन भगवंताला ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायात ज्याला कर्मयोग संबोधले आहे त्यात प्रश्न विचारतो, हे भगवंता, तुम्ही मला जे युद्ध कर म्हणतात त्यातून माझ्यामुळे हिंसा घडून अनेक जणांचा मृत्यू होईल, मग हे पाप मला लागणार नाही का? त्यामुळे मला पापाच्या वाटेवरी तुम्ही का बनवत आहात? जर युद्ध करणे पाप नसेल तर मग या लोकी सुखप्रद असे कार्य काय व परलोकी कल्याणकारी असे ते काय मला सांगा. यावर भगवंत उत्तर देतात, अर्जुना, मी स्वधर्मचरणाच्या आचरणासाठी व मोक्ष प्राप्तीसाठी ज्ञानयोग व कर्मयोग रूपी दोन जहाज तयार केले असून हा देहरूपी भवसागर तरुण मोक्ष प्राप्तीसाठी जे बुद्धिवंत आहेत त्यांना ज्ञानयोग व जे सामान्य कर्म करतात त्यांना कर्मयोग रूपी जहाज असून ज्या त्या त्याच्या बुद्धीनुसार त्यांनी जो तो मार्ग निवडावा व शेवटी दोन्ही जहाज हे भवसागर पार करून मलाच मिळतात. पण तुम्हाला जे जहाज योग्य वाटेल त्यातून तुम्ही प्रवास करून मला प्राप्त करा व मला मोक्षाला प्राप्त करण्यासाठी तुला प्रथम काम व क्रोध सोडून द्यावे लागेल, तरच वैराग्य निर्माण होईल, नसता तू मध्येच देहाची सागरातील जहाजावरून करत असलेल्या नौकेतून पाण्यात पडून बुडून जाशील. त्या काम व क्रोध यांना जर जवळ घेऊ द्यायचे नसेल तर तुला अगोदर इंद्रिय रूपी पाशांतून दूर हो. इंद्रियांच्या प्रकृती गुणारूप कार्य न करता ती कार्य विचारपूर्वक व स्थित प्रज्ञ होऊन कार्य कर, तरच तुला जीव शिव ह्यांचे ऐक्य साधेल व तू निरंतर आनंदामध्ये राहशील. असा उपदेश श्रीकृष्ण अर्जुन रूपी देहाला करून त्यातून आपणास म्हणून उपदेश करतात की स्वतःची इंद्रिय प्रथम आपल्या मनाच्या स्वाधीन न करता ही स्वतःच्या स्वाधीन करून काम क्रोधापासून दूर राहून स्वधर्माचरणाचे पालन म्हणजे विहित कर्म करून जोपर्यंत वैराग्य प्राप्त होऊन बुद्धी स्थिर होत नाही तोपर्यंत देवाच्या प्राप्तीसाठी धडपड करणे हिताचे मोक्षप्राप्तीचे गूढ मूळ बीजरूपी वृक्ष असून ह्याला आपण योग्य ठिकाणी लावून त्या वृक्षाने चांगले संगोपन करून मग ते वृक्ष मोठे होऊन आपणास फळरूपी मोक्षरूपी फळ प्राप्त होईल हे निश्चित.
पुढे ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायात ज्याला ज्ञान कर्म संन्यास योग म्हटले आहे त्यात आणखीनच गूढ प्रश्न अर्जुन भगवंताला विचारत राहतो व बोलतो, हे केशवा, तुम्ही मला कर्मयोगाचे ज्ञान उत्तम रित्या दिले असून आता मला ज्ञानयोगाविषयीचे ज्ञान सांगा. त्यावर भगवंत सांगतात, हा ज्ञानयोग खूपच प्राचीन असून तो स्वधर्माचरणाबरोबरचाच रस्ता असून यात प्रामुख्याने चालत आलेले जे पूर्वीपासूनचे जे आध्यात्मिक ज्ञान आहे त्याला स्वीकारून त्याचा अंगीकार करणे होय. परंतु हे सर्वांना शक्य होत नाही, कारण यात बुद्धीचा कस पणाला लावून स्वतःला विसरून भगवंतामध्ये लीन व्हावे लागते. त्यामध्ये अनेक मार्ग असून ते यज्ञरूपी जपतपाचे मार्ग असून सर्वांना ते शक्य होत नाही, कारण ह्याचे आचरण व अंगीकाराची शक्ती प्रत्येकामध्ये नसते. म्हणून ठराविकच ज्ञानी पुरुष या मार्गाचा अवलंब करून मला प्राप्त करू शकतात. यावर अर्जुन विचारतो, मग देवा, तुम्हाला प्राप्त करण्यासाठी व एखाद्याला या ज्ञान मार्गाचा अवलंब करायचा असेल तर त्याने तो कसा करावा? यावर भगवंत सांगतात, ज्ञानप्राप्तीचा सर्वात सोपा उपाय म्हणजे संतांना शरण जाणे, कारण संत हे या भूतलावरील साक्षात भगवंत असून त्यांना शरण गेल्याने किंवा त्यांनी सांगितलेल्या भक्ती मार्गाचा अवलंब केल्याने सामान्य ज्ञानी पुरुष पण मला भगवंताला प्राप्त करू शकतो. म्हणून असा उपदेश व अर्जुनाच्या कर्म व ज्ञान यांच्यामधील असणारे प्रश्नाचे जाळे भगवंत सोडून अर्जुनाला आणखीन दिव्य ज्ञान ज्याप्रमाणे प्रदान करतात त्याप्रमाणेच ते आपणास पण या ठिकाणी बोध करतात व आपण पण बोध घ्यायला हवा की संत हे श्रेष्ठ असून संत परंपरा ही खूप महत्वाची व या कलिरूपी कलियुगामध्ये भगवंत आता फक्त या संतच परंपरेचा या संतांमध्येच या ठिकाणी यांच्या देहामध्येच वास करून अनेकांचा उद्धार करत असून अशा प्रकारे ही संत परंपरा खूप जुनी असून ज्याप्रमाणे विश्वाची निर्मिती सामान्यापासून अगोदर असणारी ऋषी परंपरा काळानुरूप या कालचक्रामध्ये संत रूपापर्यंत येऊन या ठिकाणी पोहोचले आहे. म्हणून संताशिवाय आपणास दिव्य ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही असे आपणास यातून समजते. पुढे ज्ञानेश्वरीच्या पाचव्या अध्यायामध्ये ज्यामध्ये योग गर्भ योगाचे ज्ञान आहे, अर्जुन परत भगवंत श्री कृष्णांना प्रश्न विचारतो, हे देवा, तुम्ही एकदा मला कर्मयोगाचे महत्व सांगता तर एकदा ज्ञानयोगाचे महत्व सांगता, मग यामध्ये श्रेष्ठ व तुमच्या प्राप्तीसाठी जवळचा असा कोणता मार्ग आहे हे मला सांगा. त्यावर भगवंत सांगतात, ज्याप्रमाणे कर्मयोग आहे त्याप्रमाणेच ज्ञानयोग असून दोन्ही मार्ग मला प्राप्त करण्याचे साधन असून प्रथम स्वधर्माचे आचरण करून मग वैराग्य प्राप्ती करणे व संतांना शरण जाऊन तुम्ही मला प्राप्त करू शकता. वास्तविक पाहता हे दोन्ही मार्ग भिन्न जरी असले तरी एकाच वाटेवरील पण दोन मार्ग परंतु वेगळे नसून ते एकच आहेत. ज्या मार्गाने जात असताना आपोआपच ज्ञानाची प्राप्ती होते व ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तो देह हा ब्रह्मनिष्ठ होऊन ब्रह्माच्या प्राप्तीसाठी सतत व्यस्त व मग्न राहतो. तो पूर्ण संसाररूपी विश्वाला विसरून फक्त भगवंताच्या चिंतनाने पूर्ण विषय सोडून इंद्रियांना स्वतःच्या ताब्यात घेऊन आत्मसुखाकडे वाटचाल करतो. त्याला ईश्वराचे पूर्ण ज्ञान होणे व एवढे ज्ञान होते की ईश्वर भगवंत व तो स्वतः वेगळा नसून त्याच्यामध्ये सुद्धा भगवंत आहे. तो स्वतःमध्येच भगवंताला पाहतो व विश्वामध्ये देवरूपाने सर्व विकार रूपी मोह माया अभिमान दंभ मत्सर काम क्रोध यांना दूर करून सदा आनंदी होतो व तो सत्वगुणी होऊन मोक्ष प्राप्तीचा दावेदार होतो. अशा प्रकारे भगवंत श्रीकृष्ण या अध्यायात अर्जुन रूपी पात्रात जो उपदेश करतात तो तेवढाच मर्यादित नसून तो आपल्याला खूप मोठे ज्ञान या ठिकाणी समजावून भगवंत प्राप्तीचा मार्ग दाखवत आहे. असे ज्ञान प्राप्त होणे आपले भाग्य असून हे सर्व संत ज्ञानेश्वर माऊलींचे आपणावर असलेले अगणित उपकार आहेत. साक्षात विष्णुदेवाने ज्ञानेश्वर रूपी माऊलीमध्ये अवतार या ठिकाणी धारण करून जे हे ज्ञान आपणास ज्ञानेश्वरीतून दिलेले आहे ते अनन्य साधारण असून ज्ञानामृताचा ठेवा आहे. पुढे सहाव्या अध्यायात ज्याला आत्मसंयोग योग म्हटले आहे यात माऊली सांगतात, तो कृष्ण भगवंत अर्जुनाला उपदेश करतात की हे अर्जुना, याच्याही पलीकडे मला प्राप्त करण्याचे मोक्ष प्राप्तीचे अनेक मार्ग असून आता योग मार्गाबद्दल मी तुला सांगतो. ते एक म्हणून भगवंत सांगतात, हा मार्ग सर्व मार्गातील कठीण मार्ग असून जो मार्ग फक्त योगी, तापसी, संन्यासीच या मार्गाचा अवलंब करू शकतात. कारण हा मार्ग म्हणजे खूप तपश्चर्या व शरीराला कष्टदायक असा तापसी मार्ग असून या मार्गातून भगवंताची प्राप्ती करण्यासाठी वर्षानुवर्ष संसाराचा त्याग करून वनामध्ये एकांतात बसून तहान भूक हरवून अन्न पाणी न सेवन करता वर्षानुवर्ष एकाच जागी न हलता योगरूपी वज्रासन स्थितीमध्ये बसून जालंधर बंद मुद्रा स्थितीचा अवलंब करून शरीरात झोपी गेलेली कुंडलिनी जागृत करावी लागते. त्यामुळे या योगाचा देह हा अग्नी अस्थि पंजर या ठिकाणी होतो व त्यात मांस नावाचा भागच या ठिकाणी शिल्लक राहत नाही, फक्त हाडे व त्वचाच शरीरात राहते. मग तो योगी साक्षात भगवंत होऊन स्वतः शिव होतो व मोक्ष मार्गाच्या उच्च गादीवर आपले सायुज्य स्थितीचे आसन टाकून त्या जागेचा मालक होतो व तो भगवंतामध्ये स्थिर होऊन या पृथ्वीचा कारभारी होऊन सर्व सिद्धीचा मालक होतो. हा योग म्हणजेच आदिनाथ पंथाचा मोक्ष प्राप्तीचा मार्ग असून फक्त योगीचे प्राप्त करू शकतात असे एकूण अर्जुन प्रश्न विचारतो, हा योग मार्ग निवडणे सामान्य देहाला शक्य आहे का? यावर भगवंत सांगतात, दिव्य व सामान्य असे काहीही नसते. ज्याच्या मनावर ज्याचा लगाम आहे तो दिव्य समजावा व ज्याचा मनावर लगाम नसेल तो सामान्य देह. यावर अर्जुन विचारतो, मन तर चंचल आहे, क्षणात येते तर क्षणात तेथे जाते. यावर भगवंत सांगतात, मनात भगवंत प्राप्तीची ओढ निर्माण करून सर्व विकार सोडून इंद्रियांना वश करून वैराग्याचा अवलंब जर केला तर मन स्थिर म्हणजे बुद्धी स्थिर होऊन, कारण सर्व विकारांचे मूळ मन आहे. मनच ज्ञानेंद्रियाच्या मार्फत घडणाऱ्या गोष्टीचे ज्ञान बुद्धीमार्फत कर्मेंद्रियाला देऊन मग शरीररूपी या देहाकडून इंद्रिय रूपाने कर्म करून घेते. म्हणून अगोदर मनाला वश केले, मोह माया यांचा जर त्याग केला तर मनाला वश करून सर्वज्ञ या ठिकाणी होऊन ज्ञानयोगी होता येते. म्हणून भगवंत अर्जुन रूपाने आपणास पण असाच उपदेश करत असून आपण पण काही सामान्य देह नसून दिव्य देह आहोत. फक्त आपणास विकार सोडून ज्याप्रमाणे भगवंताने मनावर ताबा मिळवायचे ज्ञान या अध्यायामध्ये सांगितले आहे त्या वाटेवरून जर चालले तर भगवंत प्राप्ती, मोक्ष प्राप्ती लवकर मिळू शकते हे नक्की. पुढे सातव्या अध्यायात विज्ञान योग अध्यायातून भगवंत अर्जुन रूपाने आपणास ज्ञान देण्याच्या हेतूने उपदेश करून ज्ञान, अज्ञान, विज्ञान, प्रपंच ज्ञान व ब्रह्मज्ञान म्हणजे काय यावर सांगतात की ज्ञान म्हणजे प्रपंच ज्ञान सोडून प्रपंच मिथ्या आहे असे समजून चराचरात माझाच वास आहे, मीच आहे हे समजणे म्हणजे ज्ञान होय. व जेथे ज्ञान नाही तेथे अज्ञान आहे. म्हणजे ज्ञान न होणे म्हणजे अज्ञानी राहणे होय. व हा प्रपंच खरा आहे हे जो म्हणतो किंवा जाणतो ते विज्ञान आहे. असे सांगून भगवंत अर्जुनाला उपदेश करतात की सर्व प्राणी मात्रांचा आत्मा चेतना देणारा व करता करविता सृष्टी चालक ब्रह्मांड नायक सृष्टी रचयिता मीच असून द्वैत असेल, अद्वैत असेल, सगुण असेल, निर्गुण असेल, चंद्र असेल, सूर्य असेल, या ब्रह्मांडात जे जे सजीव किंवा निर्जीव आहे ते सर्व मीच आहे. म्हणून अज्ञान सोडून विज्ञान सोडून ज्ञानी होण्यासाठी मायारूपी नदीचा प्रवास करावा लागतो, म्हणजे माया सोडून द्यावी लागते. तो प्रवास करण्यासाठी अनेक जण प्रयत्न करतात, परंतु कोणाला नावच मिळत नाही. म्हणजे सद्गुरु प्राप्ती म्हणजे संतांची संगत घडत नाही व तो जीव आहे तेथेच या प्रपंचरूपी विज्ञानात अडकून पडतो. काही जणांना ज्ञान मार्गाची नाव मिळते, परंतु त्यातून प्रवास करताना गर्व नावाच्या लाटेमध्ये बुडते. काहींना विद्यारूपाने नाव मिळते, परंतु अहंकाराच्या लाटेमध्ये बुडते. काहींना यज्ञ मार्गाचे नाव मिळते, परंतु स्वर्ग सुखाच्या कपारीत अडकते व मोक्ष प्राप्तीच्या जवळ आलेली नाव तेथेच बुडते. काहींना कर्म मार्गरूपी नाव मिळते, परंतु कर्माच्या नियमाचे पालन न केल्यामुळे बुडून जाते. फक्त काहींना ठराविक साधकांनाच वैराग्यरूपी नाव मिळते व तेच विवेकरूपी काठीने ही नाव शेवटपर्यंत नदीच्या तीरावर पोहोचून मोक्षाची म्हणजे माझी प्राप्ती या ठिकाणी करतात. असे फार दुर्मिळ घडते हे नक्की. असे सांगून अर्जुनाला या अध्यायातून मोलाचा उपदेश भगवंत करून आपणास पण असे समजते की मोक्षप्राप्तीसाठी त्यागाची कठोर प्रयत्नाची गरज आहे. हे सांगताना लक्षात येते की ज्ञान आले की गर्व येतो, त्यामुळे गर्व येता कामा नये. विद्या संपादन झाली की अहंकार यायला नको. तसेच जप तप यज्ञ कर्म विधी मार्गाने हरळून न जाता त्यांचा योग्य प्रकारे वापर करून नियम पाळून वैराग्य रूपाने सर्व ठिकाणी भगवंताचाच वास आहे हे जाणून त्याप्रमाणे कर्तव्य कर्म करून मोक्ष प्राप्ती मिळते असे आपणास या ठिकाणी समजते. अशा प्रकारे आपला जो ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञान हा अध्याय या ठिकाणी आहे तो अर्धा अध्याय या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आपला व्हिडिओ या ठिकाणी खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी थांबू. उर्वरित जो अध्याय आहे आपला ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञानाचा तो असणारा पुढील या ठिकाणी आपण असणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघू. मित्रांनो, सदरील व्हिडिओ वर मी आणखीन वारंवार या ठिकाणी सांगत आहे, जास्तीत जास्त याचा प्रचार व प्रसार करा. एकतर मी हे नवीन चॅनल चालू केलेलं असून याला जास्तीत जास्त पुढे पाठवण्याचा, याच्यावर जास्तीत जास्त व्हिडिओ व याच्यातील ज्ञानाचे छोटे छोटे अशा प्रकारचे शॉर्ट्स तयार करून तुम्ही याचा वापर करून सर्व हे सोशल मीडियावर या ठिकाणी याचा प्रचार व प्रसार करा ही पुनश्च आपल्याला या ठिकाणी विनंती करतो व थांबतो. रामकृष्ण हरी.